हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर आजचा विषय आहे केसांना मेहन्दीं कशी लावायची आणि मेहन्दीं लावल्यानंतर ते किती महिने टिकणार आहे आणि 3 महिने तरी तुमच्या मेहंदीचा कलर उडणार नाही याची मी गॅरंटी घेते, कारण की मी स्वतः हे अनुभवलेलं आहे आणि मी स्वतः अशीच मेहन्दीं लावत असते, म्हणून मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कारण आता येणार आहे दिवाळी, दसरा आणि आपलेसुद्धा केस असे शायनिंग करायला हवे, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि एक ग्लास पाणी घेऊन आपल्याला 3 चमचे त्याच्यामध्ये चहा पावडर टाकायची आहे आणि उकळू द्यायचं आहे. इथे मी चहा पावडर टाकलेली आहे आणि आता हे चांगलं उकळी येऊ देणार आहे. उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे तुळशीची पानं आणि तुळशीची पानं टाकल्यानंतर आपल्याला छान अशी उकळ आणायची आहे आणि उकळ आणल्यानंतर ते थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. इथे मी निशाचं मेहन्दीं घेतलेली आहे 3 पॅक रेड कलरच्या आणि एक ब्लॅक मेहन्दीं घेतलेली आहे. ह्या तिघही मेहंदीची जी पॅक आहे आता मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. जर तुम्हाला खूप काळे केस हवे असतील तर तुम्ही लोखंडाच्या याच्यामध्ये ही मेहन्दीं भिजवू शकता. इथे मला शायनिंग बरगंडी कलर हवा होता म्हणून मी स्टीलच्या पातेल्यामध्ये भिजवत आहे. इथे 3 मेहन्दीं रेड कलर घेतलेला आहे आणि एक ब्लॅक कलर टाकलेली आहे. अशा एकूण 4 मेहंदीच्या पुड्या मी एकत्र केलेल्या आहेत आणि कॉफी पावडर टाकून घेतलेली आहे नेसलेची. आता पाणी छान गाळून घेतलेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे आणि आता हे जी मेहन्दीं आहे मी आता एक व्यवस्थित भिजवून घेणार आहे. गुठळ्या न होऊ देता ही मेहन्दीं छान अशी व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. आधी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, नंतर आपल्याला सगळं पाणी टाकून मिक्स करायचे आहे, जास्त पातळ होता कामा नये. सगळं छान असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा आवळा पावडर. ही जी आहे आवळा पावडर मी घरी बनवलेली आहे आणि आवळा पावडरने आपले जे केस आहे ते खूप छान सिल्की होतात, कारण आपल्या केसांसाठी हे हेअर टॉनिक असतं. म्हणून जर तुम्ही कधीही केस धुवत असाल तर आवळा पावडरचा नेहमी उपयोग करा, जेणेकरून आपल्या केसांचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप छान होतं. आता मेहन्दीं लावण्याच्या अगोदरचे तुम्हाला मी केस दाखवते. साधारणतः 6 महिने झाले मी केसांना मेहन्दीं लावलेली नव्हती, तरी पण केसांवर शायनिंग आहे. मी मागच्या नोव्हेंबरमध्ये मेहन्दीं लावलेली होती. नोव्हेंबरनंतर मी मेहन्दीं लावण्याचं कामच नाही पडलं आणि मेहन्दीं लावल्यानंतर आत्तापर्यंत जे माझे केस आहेत ते खूप छान असे लालसर दिसत होते आणि आत्ता मी मेहन्दीं लावत आहे. मेहन्दीं लावण्याच्या अगोदर मी टाकून घेणार आहे मेहंदीमध्ये ॲलोवेरा जेल. तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. मी ते 1 चमचा ॲलोवेरा जेल टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे फ्रेश असं ॲलोवेरा असेल तर तुम्ही कट करून मिक्सरमधून काढून त्याचा गरसुद्धा टाकू शकता, जेणेकरून तुमच्या केस जे आहे ते स्मूथ होतील आणि जे केसांचं स्ट्रक्चर आहे ते खूप छान होतं. आता इथे मेहन्दीं लावण्याच्या अगोदर हेअर वॉश केलेले आहे. हेअर वॉश केल्यानंतर आता तुम्ही केस विंचरून घ्या, म्हणजे तुमच्या केसामध्ये गुंता राहणार नाही. आणि मेहन्दीं जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही 2-3 थेंब पाणीसुद्धा टाकू शकता आणि मेहंदीमध्ये छान असं भिजवून एकत्र करून तुम्ही तुमचा जो केसांचा जो मागची साईड आहे जिथून आपण आंबाडा पाडतो त्या साईडने तुम्ही मेहन्दीं लावायला सुरुवात करा. प्रत्येकी एक बंच आपल्या केसांचा काढायचा आणि ब्रशने मेहन्दीं लावून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित मेहन्दीं लागेल. जर तुम्हाला ब्रशने मेहन्दीं लावता येत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा मेहन्दीं लावू शकता, जर तुमच्याकडे हँड ग्लोव्ज असतील तर, कारण की हाताने मेहन्दीं लावणंसुद्धा तेवढंच सोपं, कारण की ऐन वेळेवर आपल्याला कोणी आपल्या केसांवर मेहन्दीं लावायला कोणी सापडत नाही, म्हणून तुम्ही तुमच्या हाताने मेहन्दीं लावू शकता. इथे मी दरवेळेस माझ्या हाताने मेहन्दीं लावत असते आणि मेहन्दीं व्यवस्थित लागते. जर तुम्हाला ब्रश नसेल लावता येत तर तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा लावू शकता. छान अशी व्यवस्थित मेहन्दीं लावून घ्या. प्रत्येक केस आणि केसांना मेहन्दीं लावा, जेणेकरून केस खूप छान दिसतील, शायनिंग करतील आणि सिल्कीसुद्धा होतील. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की मेहंदीमध्ये आपण टाकू शकतो. मेहन्दीं लावल्यामुळे आपल्या केसांचं पोत सुधारतं आणि जे खराब केस आहेत ते सुद्धा निघून पडतात, जेणेकरून आपले जे केस आहेत ते छान होतात. आता मी हे जे केस आहे, केसांना लावलेली मेहन्दीं जी आहे ती मी 2 तास ठेवणार आहे आणि हाताची जी मेहन्दीं आहे ती कपडे धुतल्यानंतर किंवा भांडे वॉश केल्यानंतर सगळी जी हाताची मेहन्दीं आहे ती निघून जाईल. 2 तासानंतर मी केस धुतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता की केसांना किती सुंदर असा बरगंडी कलर आलेला आहे. खूप छान असा लाल पण म्हटला जाणार नाही आणि काळा पण म्हटला जाणार नाही, असा सुंदर असा कलर आलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा असे कलर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही केस या प्रकारची मेहन्दीं भिजवा आणि केसांना लावा आणि सुंदर असे शायनिंग तुमच्या केसांमध्ये पहा. चला तर मग आता मी लावून घेत आहे केसांना ऑइल आणि हे जे ऑइल आहे हे मी बनवलेलं आहे घरी, कारण या ऑइलमध्ये टाकलेलं आहे कढीपत्ता, मेथीदाणे, कलोंजी आणि आवळा पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे आवळा असेल तरी तो तुम्ही टाकू शकता कट करून. आणि इथे जास्वंदाचे फुलं आणि पानं टाकलेले आहे आणि 100 ग्रॅम ऑइल होतं, त्याला छान असं उकळून घेतलं. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपल्याकडे इंग्रेडियंट्स होते सगळे पानं फुलं, त्यांचा जो कलर आहे तो काळपट व्हायला हवा आणि काळपट झाल्यानंतरच तुम्ही ते तेल गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांसाठी ते छान असं फायदेशीर ऑइल ठरेल. आणि हे जे ऑइल आहे तुम्ही केस धुतल्यानंतर लावा आणि केस धुतल्यानंतर जर तुम्ही केसांना तेल लावलं तर तुमचे जे केस आहे ते निर्जीव होणार नाही, ड्राय होणार नाही, रफ होणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. आणि जे केसांचं जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा बदलणार नाही. जे तेल आहे माझ्या केसांना सूट झालेलं आहे, त्यामुळे माझा एकही केस गळत नाही आहे. तुम्ही बघू शकताय हातामध्ये एकही केस आलेला नाही आहे. नक्की तुम्ही या प्रकारचं ऑइल करून बघा. जर तुम्हाला ऑइलचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.